शरद पवारांची खरं तर ती मंडल यात्रा नाही, बंडल यात्रा आहे. कारण शरद पवारांनी गेल्या दोन वर्षापासून त्यांची सत्ता नसल्यामुळं, अस्वस्थ झाल्यामुळं कुठंतरी राज्यामध्ये जातीवादाचं बीज पेरण्याचं काम केलं. त्यामधूनच आंतरवालीचा जो बेवडा आहे त्या बेवड्याला समोर करून राज्य पेटवण्याचं, बीड पेटवण्याचं, मराठवाडा पेटवण्याचं काम केलं, छोट्या छोट्या जातीवर हल्ले करण्याचं काम केलं. याचे पूर्ण पाठीराखे, त्या बेवड्याचे पाठीराखे शरद पवार, रोहित पवार, राजेश टोपे हे असताना आता शरद पवारांना हे नवीनच नाटक कसं काय सुचलंय? शरद पवारांना वेळोवेळी यापूर्वीसुद्धा अनेक वर्षापासून नाटक करण्याचं व्याकरण जमलेलं आहे. कारण आता कुठेतरी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत ह्या निवडणुका होऊ घातल्यात. याच्या धर्तीवर कुठेतरी शरद पवारांना आता पुन्हा ते बेवडा मुंबईला जायचं म्हणतोय आणि बेवडा मुंबईला जात असताना कुठेतरी बेवड्याला ओबीसीचा विरोध होऊ नये आणि ओबीसीमध्ये फूट पाडण्यासाठी हे शरद पवारांनी केलेला केविलवाना प्रयत्न आहे आणि कुठेतरी ओबीसी फूट पाडून बेवड्याचं आंदोलन यशस्वी करण्यासाठी शरद पवारांचा प्रयत्न हे ओबीसीने सुद्धा आता ओळखलं पाहिजे. कारण गेल्या दोन वर्षापासून शरद पवारांनी त्या बेवड्याला पूर्ण ताकदीनं पाठिंबा देण्याचं काम केलं. पूर्ण ओबीसीच्या विरोधात अठ्ठावन्न लाखांपेक्षा जास्त बोगस नोंदी काढून ओबीसीमध्ये घुसखोरी केली. आज ओबीसीचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अनेक लोकांना आता प्रतिनिधित्व गमावं लागणार आहे आणि अनेक लोकांच्या मदा पदावर घुसखोरी करण्याचं काम हे बंडखोर लोक करतील आणि याचं पूर्ण श्रेय शरद पवारांना जातं, रोहित पवारांना जातं, एकनाथ शिंदेना जातं आणि राजेश टोपेंना जातं. त्यामुळं शरद पवार काय आहेत, शरद पवारांचं हे नौटंकी आणि नाटकी राजकारण आहे. हे कुठंतरी आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे कुठंतरी नागपूरहून काल मंडल यात्रा सुरू केली. ती खरं तर मंडल यात्रा नाही, ती बंडल यात्रा आहे. आणि शरद पवारांचे जे ओबीसी म्हणून घेणारे शरद पवारांचे कार्यकर्ते आहेत यांनी त्याला शरद पवारला बाप म्हणून घरात नेऊन फोटो लावा, परंतु ओबीसींची फसवणूक आता करू नये. शरद पवारांच्या इशाऱ्यावर शरद पवारांची तुम्ही कुठेतरी गुलामी करून ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं, तुमच्या हातून करण्याचं पाप करू नये, अशी त्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती. शरद पवारांना तुम्ही बाप माना, शरद पवारांना तुम्ही देव माना, परंतु ओबीसींना फसवण्याचं, आपल्याच माणसांना फसवण्याचं काम ओबीसी कार्यकर्त्यांनी करू नये. त्यांना येणाऱ्या काळात जशास तसं आम्ही सुद्धा उत्तर द्यायला तयार आहोत. आपलं कोणीही नाही, परंतु ओबीसीच्या पाठीत जर खंजीर खूप खुपसत असतील लोक तर त्यांना इतका जवाब पत्तरसे द्यायला सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात तयार आहोत.
आबा, महाज्योतीचा जे निधी आहे तो सध्या अं, सरकारनं कात्री लावली.
चार महिन्यापासून ओबीसींचे मुलं जे अभ्यास करतात यांचा भोजन निर्वाह भत्ता माझ्या मते चार हजार मुलांचा चार महिन्यापासून दिलेलं नाही. खरं तर आत्ता दोन दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गोव्यामध्ये ओबीसींच्या अधिवेशनात असं सांगितलं की मी ओबीसीच्या बाजूनं बोललो म्हणून मला टार्गेट केलं जातं. ओबीसीच्या बाजूने बोलून काही फायदा होणार नाही. ओबीसींचे काय निर्णय तुम्ही घेता, ओबीसीच्या पाठीशी किती उभा राहता? गेल्या अनेक दिवसापासून सारथीच्या अनेक मोठमोठ्या बिल्डिंग उभा राहिल्यात, महाज्योतीच्या अनेक ऑफिसेस भाड्याच्या आणि किरायाच्या कुठंतरी छोट्या छोट्या जागी ऑफिस सुरू केले आहेत आणि मा सारथीला वेगळा न्याय, महाज्योतीला वेगळा न्याय, सारथीला भरघोस निधी, महाज्योतीला तुटपुंजा निधी, मग बार्टीला चांगला न्याय. परंतु महाज्योती ओबीसीसाठी ज्या अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा आलोतेदार ह्या लोकांसाठी, ह्या गोरगरिबांच्या मुलांसाठी महाज्योती ही स्थापन केली. परंतु यामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळाचं सपशेल दुर्लक्ष आहे आणि खरं तर राज्याचे अर्थमंत्री माझ्या मते अजितदादा जाणीवपूर्वक ओबीसींच्या विद्यार्थ्यावर अन्याय करण्याचं काम करतात. याच्यावर वारंवार आमचे सहकारी असतील, आमचे ओबीसीमधील अनेक ओबीसी नेत्यांनी हे प्रश्न मांडले, परंतु अद्यापसुद्धा आज बातमी ज्यामध्ये फ्लॅश झाली की ओबीसींच्या हा मुलांची म्हणजे निर्वाह भत्ता, भोजन भत्ता हा चार महिन्यापासून चार हजार मुलांचा मिळाला नाही. पण हे नेमकं चाललंय काय? तुम्ही बोलता एक, करता एक, हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही दाखवायचं एक आणि करायचं एक हे केलं नाही पाहिजे. तुम्ही फक्त ओबीसी आमचा डी एन ए मानायचं आणि कुठंतरी ओबीसीच्या बाजूने बोललो म्हणून मला टार्गेट होतंय, हे सगळे म्हणजे पुतना मावशीचं प्रेम तुम्ही दाखवण्याचं आता बंद केलं पाहिजे. कुठंतरी ते म मगरमच्छ ते आसू गाळणं बंद केलं पाहिजे. हे नाटक करून काही फायदा होणार नाही. ओबीसींना भावनिक करून ओबीसींना कुठंतरी ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम आता येणाऱ्या काळात या राज्यातील मंत्र्यांनी बंद करावं.
जर त्यांना निधी लवकर नाही मिळाला, तुमची भूमिका काय असणार पुढे?
नक्कीच आम्ही आमच्या ओबीसीवर जर असाच अन्याय होत राहिला तर आम्हाला सरकारच्या विरोधात आवाज उठवावा लागेल. आम्ही येणाऱ्या काळात तो सुद्धा उठवणार आहोत आणि सरकारला सरकारची जागा दाखवून द्यायला सुद्धा आम्हाला वेळ लागणार नाही, कारण की आम्ही आता येणाऱ्या काळात ह्या बिंडोक आणि पागल असणारा जो आंतरवालीचा पोतराज जर मुंबईला गेला तर आम्हाला सुद्धा आम्हाला काहीतरी निर्णय घेऊन आमच्या ओबीसीवर अन्याय होणारा थांबवण्यासाठी आम्हाला काहीतरी एक पाऊल उचलावं लागेल. त्यामध्ये आम्ही येणाऱ्या काळात नक्कीच समाजामध्ये जागृती करण्याचं काम करू, आपलं कोण परकं कोण हे सांगण्याचं काम करू.